यावल सातपुडा पर्वतरांगांच्या कुशीत असलेले सावखेडा सिम शिवारातील निंबादेवी धरण ओव्हरफ्लो झाले. सध्या निंबादेवी धरण प्रेक्षणीय पर्यटन स्थळ बनले असून ते ओव्हरफ्लो झाल्याने पर्यटकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. निंबादेवी धरण दोन हजार पाच साली पूर्णत्वास आले आहे. या धरणामुळे चुंचाळे, सावखेडा सीम, नायगाव, दहिगाव, बोराडे, नावरे, गिरडगाव, वाघोदा, शिरसाड, साकळी, वढोदे या गावांमधील शेत शिवारात विहिरींना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग दुबार उत्पन्न होण्यासाठी सक्षम झाला आहे. साकळी, चुंचाळे, बोराडे या गावातील पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा याच भागातून केलेली आहे. गेल्या वर्षी या ठिकाणी पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती. म्हणून महाराष्ट्र शासन लघु पाटबंधारे विभाग जळगाव कडून सुरक्षिततेसाठी निंबादेवी धरण क्षेत्रात प्रवेश करण्यास सक्त मनाई केली आहे. तर अनुचित घटना टाळण्यासाठी विशिष्ट प्रतिबंधांसह या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवून पर्यटकांसाठी हा धरण परिसर खुला करावा, अशी मागणी पर्यटकांकडून होत आहे.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.